मी अमोल कोचरे तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललो आहे पनवेलला ट्रॉफी आणायला. 24 आणि 25 जानेवारीला आमच्या मॅच आहे टुर्नामेंट गावी, त्यासाठी आम्ही चाललो आहे ट्रॉफी आणायला. चला बघूया. चाललो आता कोपरला. कोपरला ट्रेन आहे वसईवरून, वसई पनवेल, तिच्याने जायचं आहे आपल्याला.
काय बोलतो?
पोचलो आहे कोपर स्टेशनला. वसई पनवेल ट्रेनचा वरती प्लॅटफॉर्म आहे, वरती चढून जावं लागते. दादा आणि वेदू सोडायला आलेत स्टेशनला स्कूटी घेऊन. वेदू हाय करतोय. पोचलोय कोपर स्टेशनला आता. ट्रेन पण आले वसई पनवेल, तिच्याने जायचं आहे आपल्याला पनवेलला. मित्र पण आपल्याला जॉईन झालेत. कार्तिकचा friend आहे, संकेत आहे, कार्तिक आहे, इकडे ऋतिक आहे. आज गर्दी कमी आहे, बसायला भेटलं आहे आम्हाला. आता थोड्या वेळात येईल पनवेल, 2 मिनटावरती आहे. आता पनवेल स्टेशनला उतरलो आहे आणि जायचं आहे ट्रॉफी आणायला. लकी स्पोर्ट म्हणून आहे, तिथे ट्रॉफी घ्यायची आहे, बघूया तिकडे. तर ट्रेन आले, त्याची गर्दी बघू शकता, एक्सिलेटरवर किती आहे ती. दुसरे मित्र पण जॉईन होणार आहेत आपल्याला. आणि पनवेल स्टेशन नवीन काम चालू आहे पनवेल स्टेशनचं. आता दुसरे मित्र पण जॉईन झालेत, समीदा, अक्षय वगैरे. जाऊया. बसलो रिक्षामध्ये, चाललो आहे लकी स्पोर्टला. 5-10 मिनटावरती आहे स्टेशनपासून. इकडे तर पोचलो लकी स्पोर्टला. इथे योगेश, जितू, आपला शैलेश जॉईन झालेत आपल्याला. लकी स्पोर्ट म्हणून शॉप आहे पनवेलला, तिथे आलो आहे. बघू शकता ट्रॉफी तुम्ही, नवीन नवीन डिझाईन आहेत ट्रॉफीच्या. पनवेलला शॉप आहे लकी स्पोर्ट म्हणून, तुम्ही पण व्हिजिट करू शकता. एकदम रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला ट्रॉफी मिळते तिथे.
बॉलमध्ये रुपये पण नाही.
सन्मान चिन्ह वगैरे पण आहे तिथे.
सगळीकडे फायदा तुमचाच नका बघू. अहो तुमच्या चिपळूण कोकणात आहे का त्या भावात?
थोडं बघितलं आणि दुसऱ्या शॉपमध्ये पण आलो आहे, निलंजन आर्ट्स म्हणून, तिथे बघूया थोडं.
इथे पण बघू शकता, पण या ट्रॉफी थोड्या छोट्या आहेत म्हणून आम्ही पण दुसरीकडे जातोय परत. दुसऱ्या दुकानात आलो आहे, तिथे पण बघतोय, पण तिथे पण नाही खास वाटलं एवढ्या. परत आम्ही आलो आहे लकी स्पोर्टकडे. इथे थोड्या व्यवस्थित होत्या ट्रॉफी, तिथेच आलो आहे परत बघायला. तर आम्ही सिलेक्ट केल्या ते ह्या ट्रॉफी चार, बघा, बघू शकता तुम्ही. आम्हाला ह्या चार ट्रॉफी आवडल्या आहेत आणि ह्या चार ट्रॉफींची रेट पण आम्हाला रिजनेबल आहे. 14,000मध्ये आम्हाला चार ट्रॉफी मिळाल्या आहेत सर्व. आता फोटो सेशन चालू आहे ट्रॉफीचा.
बाबू आता एक नंबर ट्रॉफीचं नाव घेणार आहे. माझा पण काढ ना, मी म्हणजे पुढच्या वर्षी विचार करायला मला.
बेस्ट बॅट्समॅन, बेस्ट बॉलरचे पण ट्रॉफी घेतलेली आहे.
अमोल राऊंड हा खाऊ रे, भूक लागली त्याला, जेवायला ना आलं चिकन चिकन. आजचा स्पॉन्सर कोण आहे? अमोल की बाप?
आता स्टिकरसाठी मेजर वगैरे घेतले आणि ट्रॉफी पॅक केले आहेत. आता साईडलाच स्टिकर प्रिंट करायचं आहे, निलेश प्रिंटर म्हणून तिथे आपण स्टिकर प्रिंट करायला देऊया. स्टिकर प्रिंट करायला दिलं आहे. मग हे आपलं स्टिकर प्रिंट होत आहे. आपलं क्रिकेट क्लबचं नाव आहे झोलाई क्रिकेट क्लब मेटे पाटीलवाडी. स्टिकर प्रिंट झालं आहे आणि चाललो आता ट्रॉफी घेऊन शैलेशकडे. तिथे ट्रॉफी ठेवायच्या आहेत, नंतर शैलेश टुर्नामेंटला घेऊन येईल. चला जाऊया शैलेशकडे. आता पोचलो शैलेशच्या घरी. टेम्पोमधून ट्रॉफी घेऊन आलेलो. ट्रॉफी उतरत आहेत खाली येतात एक एक आणि घेऊन जाऊया आता शैलेशच्या घरी ते सगळे.
बाबूचा सामान उतरवतो.
अजून आपल्या वेटिंग पिरियडच नाही संपलाय.
वर्ष अरे दरवाजा उघड.
आलो आता शैलेशच्या घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.